नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज स्वामींचा प्रकट दिन. आज आपण स्वामींच्या महान श्रेष्ठ अशा तारक मंत्राचा अर्थ जाणून घेणार आहोत. हा तारक मंत्र कोणी बरं लिहिला असेल? तर हा तारक मंत्र नागपूरचे स्वामी भक्त विश्वनाथ दामोदर वराळ पांडे यांनी लिहिला आहे. आपल्या जीवनातील सर्व दुःख संकटे जो तारून नेतो तो हा तारक मंत्र. या तारक मंत्रात एवढी ताकद आहे ना की अनेक भक्तांनी आपली संकट, दुःख, व्याधी सर्व पळून लावली आहे. आज आपण या शक्तिशाली तारक मंत्राचा अर्थ जाणून घेणार आहोत. स्वामींच्या तारक मंत्राची सुरुवात अशी होते. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे. आपल्या स्वामींचं वचन आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. ह्याचाच आधार घेऊन आपल्याला असे सांगितले जाते की आपण मनात कसलाच संशय, कसलीच भीती बाळगायची नाहीये, कारण स्वामींचं प्रचंड बळ, स्वामींची प्रचंड ताकद आपल्या सोबत आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या शंका, संशय, भीती यांना जागा देऊ नका. विश्वास ठेवा, स्वामी आपल्या सोबत आहेत. अतर्क्य अवधूत हे स्मरण गामू, अशक्य ही शक्य करतील स्वामी. अतर्क्य म्हणजे स्वामी हे कुठल्याही तर्काच्या पलीकडे आहेत. अवधूत म्हणजे अध्यात्मातली सर्वात उच्च स्थिती आणि स्मरणगामी म्हणजे आपण कधीही स्वामींना हाक मारली, त्यांना स्मरण केलं की ते लगेच भक्ताच्या मदतीला धावून येतात. पुढच्या ओळीचा अर्थ म्हणजे स्वामींना अशक्य असे काहीच नाही. अनेक अशक्य वाटणाऱ्या गोष्टी स्वामींच्या माध्यमातून शक्य झालेल्या आहेत. स्वामींमध्ये कुठलीही अशक्य गोष्ट शक्य करण्याची ताकद आहे. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, सोये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. जिथे स्वामींचे पाय आहेत तिथे कुठल्याही गोष्टीची कमतरता नसते. स्वामी आपल्या भक्तांना सर्व काही भरभरून देतात. आपल्या भक्तांचे प्रारब्ध म्हणजे आपल्या जीवनात घडणाऱ्या गोष्टी बदलण्याचे सामर्थ्य आपल्या स्वामींमध्ये आहे. स्वामींना सर्व कळतं की आपल्या भक्ताच्या आयुष्यात काय हवे, काय नको ते. स्वामी आपल्या भक्तांना कशाचीच उणीव भासू देत नाहीत. आज्ञे विना काळ नाने त्याला, परलोकही ना भीती तयाला. स्वामींच्या आज्ञेशिवाय स्वामी भक्तांना काळसुद्धा काहीच करू शकत नाही. त्यामुळे स्वामी भक्तांनी भ्यायची काहीच गरज नाही.
akkalkot ला स्वामींनी अनेक लीला केल्या आहे. कितीतरी मृत व्यक्तींना जीवनदान दिले आहे. अनेक योगी, हटयोगी, साधू संतांना सुद्धा स्वामींनी योग्य मार्ग दाखवला आहे. त्यामुळे मरणाची भीती स्वामी भक्तांनी बाळगायचीच नाही. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. या जीवनात अनेक संकटे, वाईट काळ येतो, पण आपण घाबरून जायचे नाही. किती जरी संकटे आली तरी स्वामी आपल्याला त्यातून बाहेर काढतातच, हा विश्वास ठेवा. आणि ह्या काळात आपल्याला बऱ्याचदा असे जाणवते की आपल्याजवळ किती जरी संकट आली तरी स्वामी शक्ती ही आपल्या पाठीशी आहे, अगदी अवतीभोवती आहे, अगदी आपल्या जवळ आहे हे जाणवते. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. स्वामींनी अनेकांना आपल्या लीलेने असाध्य आजारांमधून, असाध्य व्याधींमधून बाहेर काढले आहे. जन्म मृत्यू जणू काही त्यांच्या हातचा खेळ आहे, अशा अतर्क्य लीला स्वामींनी केल्या आहेत. त्यामुळे आपण अजिबात घाबरायचे नाही. आपल्या स्वामींनी इतक्या काही लीला केल्या आहेत आणि अशा स्वामींचे आपण बाळ आहोत, ते आपली माय आहेत. आपली माय बनून ते आपले रक्षण करत आहेत. त्यामुळे आपण सर्व भीती काढून टाकलीच पाहिजे. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविण तू स्वामी भक्त. मित्रांनो, आपल्या मनात स्वामींबद्दल श्रद्धा हवी. मनापासून स्वामींना साद घातली पाहिजे. जागे व्हा, आपला विश्वास डगमगू देऊ नका. दृढ विश्वास हवा. स्वामी आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेर काढतात. आपण संपूर्ण श्रद्धेने स्वामींना शरण आल्याशिवाय कसे खरे स्वामी भक्त होणार? कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. या भवसागरातून जाताना जीवनात किती संकटे, बाधा, वाईट काळ सर्व काही आले, पण आपल्याला स्वामींनी प्रत्येक वेळेस सुखरूपपणे बाहेर काढले. मग कधी कधी थोडा काही उशीर झाला की लगेच आपलं मन डगमगतं आणि आपल्यात नकारात्मकता वाढते आणि आपण विसरून जातो की स्वामींनी याआधी आपल्याला किती साथ दिली आहे, कितीदा आपल्या हातात हात धरून त्यांनी आपल्याला संकटातून बाहेर काढले आहे. त्यामुळे आपण त्यांच्या बाबतीत सकारात्मकता ठेवलीच पाहिजे. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच ह्या पंच प्राणामृतात. इथे विभूती, नमन, नाम, ध्यान आणि तीर्थ यांना पंचामृताची उपमा दिली आहे. देवाला काय काय आवडते? आपल्या दत्त संप्रदायामध्ये विभूतीला, भस्माला खूप महत्त्व आहे. त्यानंतर नमन म्हणजे भजन, कीर्तन आणि नाम म्हणजे नाव आणि देवापर्यंत पोहोचण्यासाठी ध्यानधारणा.
तीर्थ म्हणजे सर्व काही पवित्र, आणि खरंच सर्व काही पवित्रच होऊन जाते. तारक मंत्र म्हणून झाल्यावर आपण हे तीर्थ पितो, म्हणजे या पाचही गोष्टींमध्ये स्वामी आहेत असे इथे सांगितले आहे. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी ज्या घे हाती. तारक मंत्र म्हटल्यानंतर हे तीर्थ आपण मनोभावे घ्यायचे आहे. स्वामींच्या केलेल्या लीला, त्यांची प्रचिती हे तीर्थ घेताना आठवायची आहे. आणि मग बघा कसे सकारात्मक अनुभव तुम्हाला येतील. आणि एकदा का आपण स्वामींची भक्ती करायला लागलो की जरी तुम्ही स्वामींना सोडायचं म्हटला तरी स्वामी तुम्हाला सोडणार नाहीत हं. म्हणजे स्वामी तुमच्या आयुष्याचं कल्याण हे करणारच. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
आपल्याला जर ही पोस्ट आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा.